कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण तूर, पपई, कारली, सोयाबीन आणि कापूस बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यासह देशातील बाजारात सध्या तुरीची आवक वाढतीये. राज्यात सरकारने हमी भावाने तूर खरेदीला मान्यता दिली, नोंदणीही सुरू झाली. मात्र प्रत्यक्ष खरेदी अजूनही बहुतांश भागात सुरू झाली नाहीये. त्याचा काहीसा दबाव बाजारावर दिसतोय. बाजारातील आवक वाढत असल्याने दरही स्थिर आहे. सध्या तुरीला सरासरी सात हजार ते सात हजार तीनशे रुपयांचा भाव दिसतोय. बाजारातील आवक पुढच्या काळात आणखी वाढणार आहे. त्यामुळे तुरीचा बाजार काही आठवडे तरी हमी भावाच्या खाली राहू शकतो, असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील पपईला सध्या चांगली मागणी आहे. त्यामुळे पपईच्या भावातील तेजी टिकून आहे. पपईचे वाढलेले भाव मागील काही दिवसांपासून स्थिर आहेत. वाढती उष्णता आणि सणामुळे पपईला चांगला उठाव आहे. मात्र बाजारातील पपईची आवक मर्यादित आहे. राज्यातील पपई सध्या देशभरात जातीये. त्यामुळे पपईला सध्या सतराशे ते दोन हजार रुपयांचा भाव मिळतोय. यंदा पपईची लागवड सरासरीपेक्षा कमीच होती, त्यामुळे आवकही मर्यादित आहे. पपईचा बाजारभाव आणखी काही आठवडे कायम राहू शकतो, असा अंदाज पपई बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. राज्यातील बाजारात कारल्याची आवक चांगली सुरू आहे, तर कारल्याला उठावही चांगला आहे. पण आवकेचा दबाव दरावर दिसून येत असल्यामुळे दर आपल्या उच्चांकी दरावरून सातशे रुपयांपर्यंत कमी झाले. मात्र दर पातळी एक महिन्यापासून टिकून आहे. सध्या बाजारात कारली प्रति क्विंटल दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयांच्या दरम्यान विकले जात आहे. बाजारातील कारल्याची आवक पुढील काही आठवडे कायम राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे दरही स्थिर राहू शकतात, असा अंदाज शेतकरी आणि व्यापारी व्यक्त करतायत. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या दरात काहीसे चढ उतार सुरू आहे. आज सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात शुक्रवारच्या तुलनेत काहीशी वाढ झाली होती. देशात मात्र सोयाबीनचा बाजार दबावातच आहे. सोयाबीनला भाव बाजार समित्यांमध्ये प्रति क्विंटल तीन हजार सातशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान आज भाव मिळाला, तर सोयाबीनचा भाव सरासरी सत्तावीस हजार ते अठ्ठावीस हजार रुपयांच्या दरम्यान होते. बाजारातील सोयाबीनची आवक काहीशी कमी झाली आहे. मात्र सोयाबीनच्या भावावरील दबाव काही आठवडे कायम राहतील, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय. देशातील बाजारात कापसाची आवक सरासरी एक लाख गाठींच्या दरम्यान कायम आहे. बाजारातील आवक चालू महिन्यात कमी होण्याची शक्यता आहे. तसेच आता शेतकऱ्यांकडील कापसाचा स्टॉकही कमी होतोय.
याचा परिणाम आवकेवर दिसेल, पण आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसातील मंदी आणि देशातील स्थिर उठाव याचा परिणाम दरावर दिसून येतोय. कापूस आज सरासरी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान विकला गेला. पुढच्या काळात बाजारातील कमी आवकेबरोबर दरात काहीशी सुधारणा दिसू शकते, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलाय.